नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उद्धव ठाकरेंची विधानसभेच्या लॉबीमध्ये देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्यावर टोलेबाजी. महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केला. राज्याचे अर्थमंत्री म्हणून हा 11वा अर्थसंकल्प अजित पवार यांच्याकडून सादर करण्यात आला. अर्थसंकल्प सादर करण्यात आल्यानंतर विधानसभेच्या लॉबीमध्ये उद्धव ठाकरे आणि अजित पवार तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस समोर आल्यानंतर दोघांनी एकमेकांना नमस्कार केला. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी खोचक टोला लगावला. काय तुम्ही मर्सिडीजचे भाव वाढवले नाही, अशी विचारणा उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. यानंतर मिलिंद नार्वेकर, अंबादास दानवे आणि मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा हसले. यानंतर देवेंद्र फडणवीस नमस्कार करून पुढे निघाले. दुसरीकडे अजित पवार अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर लॉबीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या समोरासमोर आले. त्यावेळी त्यांनी एकमेकांना हस्तांदोलन केलं. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी दादा, हा अर्थसंकल्प तुमचा नाही असा टोला लगावला.